तर हाय गाईज, आज आहे आमची पार्टी आणि यो व्लॉग आहे का नाही एकदम लय खास असणार आहे, कारण की एवढ्या दिवसात पार्टी करायला लागली का नाही विचारच करू शकत नाही.
शेवट आहे.
नाहीतर कायम ढाब्यावर ढाब्यावर ढाब्यावर. चिकू चिकू तू सांग, आज एवढ्या दिवसात पार्टी करायला लागली कसं वाटतंय?
सारखं ढाब्यावर बंद केलं आम्ही खायचं आता.
या असलं नियोजन यांचं बादगाड लावलं नऊ वाजले ते आता मी
बघू शकताय तुम्ही,
आणि ही बघा
अंधारात जार
टिबल सीट आहे आम्ही, टिबल सीट.
ही कसं आहे जरा पुढे.
घेतलाय पुढे, जार दिलाय माझ्या हातात, सगळं हालाय बघा आमचं, काय सांगू तुम्हाला.
बजेट कमी आहे होते.
बजेट कमी आहे त्यात.
आम्ही तिघे निघालो पुढे, मागणं अजून ते यायला लागले ती.
तर आम्ही प्लॅनिंग करतो पुढे जाऊन कसं काय करायचं आहे, म्हणजे नियोजनच आमच्याकडचं आहे थोडा आहे, जाऊ द्या काय पण करू.
कसं काय जरा इकडं तिकडं निघालो, एकदम सुमसाम जागेत निघालो. तिथं काय अंधार, सगळा अंधार आहे, लाईटीची व्यवस्था नाही, काय नाही. रस्त्यात पार्टी करायला झाडच पाहिजे.
माय राहणार चालली माय राहणार
मोबाईलच्या बॅटरी करणार आहे स्वयंपाक आम्ही आता. आचार्य आमचा का नाही तो कापटून घेणार आहे तिथं असं वाटतं.
लय मजा
बघू शकता तुम्ही, रस्ता एकदम असा पूर्ण अंधार आहे. आम्हीच फक्त तिघ जण निघालो गाडीवर, बाकी कोण नाही. लय सामसूम आहे. शेवट विषय आहे.
साफसूफ रस्ता आहे आणि बिबट्याच बॅग घातलाय आचार्यानं आम्हाला, तो द्या लागलाय जेवण करायला. असलं वाईट आहे का?
त्या मग आहे मग आहे टाइम म्हणलं मग आहे.
तर पोचलो आम्ही लोकेशनला, व्हिडिओ चालू करू.
आधीच लागी की आधीच ऍड करा.
मसाला ऍड करतो बघा, इथं आमचं मॅड लागलंय.
पार्टीसाठी सगळं कांदा वगैरे, लिंबू, मसाल्याची तयारी चालू आहे. अवधूत शेठ मेन आचारी, त्यांना त्यांना काय त्यांना सपोर्ट करतायत श्रवण काळुके उर्फ डीजे.
जबरदस्त जेवण. दहा वर्ष झाले.
बघू शकता तुम्ही, मसाला वगैरे चालू आहे आमचा इकडे बनवायचा.
हा ठीक आहे,
पाणी आलं लागले डोळ्यातून वाघाच्या.
बघू शकता तुम्ही.
कार्यकर्त्यांना फोन लावताना म्हणकी, फोन लावताना डीजे.
कार्यकर्ताना फोन लावताना डीजे काढू घे.
साई कांदा जमतंय का भागात टाव.
एवढा खायला असू दे हे नाही बरं झाले थोड्या म्हणजे बाकी
मी पण आता यांना थोडी मदत करतो करायला.
कुठं आहे, कुठे गेला तुम्ही?
मग काम कर हे जे करते तू तू घे, तू जरा काढून.
हा आमचा रोहित भिंगार दिवे.
अरे नाव असं नको म्हणू रे.
रोहित शेट
बा बघा कसा टमॅटो चिरतोय.
चिरायलो टोमॅटो पण पाणी आला लागले.
पोरासनी नियोजन लावतोय बघा आता फोन.
आणि अवधूत अवधूत रानखंबे इथं पोरांचं नियोजन लावा लागलेलं आहे.
अरे खराब आहे, नको घेऊस मग, खराब आहे
आणि इथं कांदा कांदा
आहे खराब आहे, टोमॅटो खराब
नको.
आलं लसूण पेस्ट बनवायचं चालू आहे.
आहे. भागात टाक.
रॉय बाय तर पार्ट पार्टीचं ऑर्डर स्वीकारलं जाईल असं रोहितचं म्हणणं आहे, त्यामुळे सगळ्यांनी सांगायला लागतंय.
पार्टीची ऑर्डर स्वीकारली जाईल. पार्टीचं नियोजन आहे, या लागते जेवाय.
कोथिंबीरचा ढीग, कोथिंबीर, लिंबू, कांदा, टोमॅटो, मसाला,
मसाला, ह्या सामग्रीशिवाय होत नाही काय.
आणि इकडं कोपऱ्यात बघा चिकन आहे.
अवधूत शेट लागलेत आमचे.
गाणं फाटाची पार्टी देणार ठेव मग आमचं तुम्ही मारायला आलाय, लक्षात आलं माझ्या बरोबर. येडा लवड्याच काम नुसतं चालू आहे. तर भिकार तर लवड्याचे तर पोरं येत नाही ती. पात्र काही असणार ना बरं का भाई ध्यानात ठेवायचं.
तुला कोणी आत्ता लावलं दिसायला?
हा नाही
अवधूत ताकद लाव, ताकद दाखव तुझी.
पुढं नको येऊ, तिथंच जा, तिथंच जा तेवढं.
हे बास आई धोड
जिरली.
सर
आम थांब, आम्ही तरी टेकाड फुडतो की मधलंच.
टेकाड पुढे बारा वाजणार असं करू नको.
नाजरे आल्याशिवाय आपल्याला काय शेटवून नाही.
आला की तो.
थांबे टेकाडू तिच्या नजरेला लागला काय
जा आणि त्याच्याकडे
अरे ए आतिश हे कुठं आहे प्रेम्या? ए जाण उडू का प्लास्टिक पिशवी उडू का? ए जाण होय ऋषा चिक्या जाऊन जाऊन बघायला पाहिजे.
आणलंय तीन बॉक्स आणलाय कसला
बॉक्स ए बॉक्स कुठला आणला रे मगाचा? हे बघा बघा. ए ऋषा दूर जा, हे बघ जाऊन बघतो. हे घे जाण.
ही जरा ही घे.
जेवण नसेल
चिकनची पिशवी ह्यात आहे, जेवण ह्यात आहे. नजरोमुळे काम जमलंय आपलं, लाईटीचं
बरं चला, त्या टोपाला ताई घ्या.
ते गाड्या नाही की
काम जमलेलं आहे.
ए टोपाला माती लावा, टोपाला माती लावा.
टोपाला माती कोण लावणार घ्या, चला.
या पाणी वाटा कोणी
तिकडं.
ए हे कर अच्छा पाणी
मोबाईल
लगेच लाईटीची व्यवस्था झालेली आहे आपली, बघू शकताय तुम्ही.
देतो, माती लावा नाही का? चल प्रेम माती
लाईट आहे तर सगळं आहे.
बस की दोन नंतर लावायला.
जो लोक लाईट आहे गेला का आईच्या गावात.
झाड बरं
अरे नजराची गाडी आहे कर.
ही का कधी बाजूच आहे काळजी पण आणली की मी इथं पातेल कुठे?
पातेला चिकाय प्रेमा घेऊन गेली ती माती लावाय.
नाही लावू दे लावू दे, माती पाहिजेच.
एक नंबर हो आपण पिल्लू आणले बाबा.
घेऊ नको घालू दुसरं
भाऊ डीजे
मागच्या वेळेस आणले होती ते.
पण हे लगेच उतरलं माझ्या टाइम.
हम्म चार्जिंग होतं ते टायमाला.
काय आपण हे आणलं आता काय माहिती, त्याचा भरोसा नाही. मी तरी पण पॉवर बँक घेऊन आलोय बघ.
अरे दगड पाहिजे होती. बघ बघ खाली पहिल्यांदा बघा हात घालून.
चिक्या आणि प्रेम्या काय करले इथं बघायला दोन मिनिटं.
चिक्या अरे ते हे घे की, ह्याच्यावरच घे की, अरे प्लेट घे की ह्याच्यावरती. तिकडे जा, कशाला इथं दहा वेळा येतो.
अरे पण माती पाहिजे का नाही लावाय?
माती सापडा नाही लागा, खायला लागा चिक्या. माती सापडा नाही तुम्हाला.
काय लागलो म्हणून ह्या असे मी येत नाही बनू पार्ट्यांच्या लय वाईट असते त्या.
माती लावली का नाही पातेलाला मग?
माती मी का हा तुला का हे माती आहे का मातीचा हे आहे?
लाल माती, लाल माती.
काढ लाव माती.
ह्यांच काढते यार, तिनं धुवायला लागलं.
अशी धर. पण काय लागा नो
बाबा नो नीट लावा माती.
शी बघा आता
ह्या प्रेमाच्या घरात सकाळी शिवाय पडतील आपल्याला.
हे होय बर का, आम्हाला शिव्या मग
माती नीट लावा, पातेल जर काळ राहिलं सपला किशे.
असे आम्ही माती काढायला लागलो. आता बाकी शेजारी काय म्हणतील, काय पुरायला लागली ती काय देवाला.
सॉरी शिव्या. अरे शिक्या किती खराडतोय यार.
हा अरे लगा लय कठीण आहे, निघाना झाले माती प्रेम.
ठीक आहे, तुझी रिॲक्शन दे काय तर लागा, तू बोल की काय तर.
हे घे की प्रेम,
वल झालं पाहिजे का नाही? अरे पाणी काही ना.
अरे पाणी येईल खरं, पाणी काय ना हापसायला पाणी बघ, ह्याला म्हणते पाय घेऊन ह्याची काय कडे हापसाय.
घे घे घे. हा त्यातनं घे जरा. थांब थांब हापास.
हा बस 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 बस, तिथे लय झालं.
चल. ही आहे लाल माती बघा,
अस्सल गावरान माती.
अस्सल गावरान माती.
रुको थांब म्हणा.
आता दिवाळीला किल्ल्याला हिथनं न्यायचा असा आमच्या डोक्यात आहे.
अरे ह्यांना गडबड रे, थांब रे म्हणा यार.
अरे पाटील वल्ल केलंस का बाळाया?
मग काय
अक्षरशः लाईव्ह आईच्या गावात. अरे पातेलं कसलं दिसतंय बघ किती.
काय
ए कसं दिसते बरं काय एकदम बघ की.
असं वाटतंय मड काय का काय रे?
तेच की पातेलात आणि मडक्यात
कसलं अरे बसलोय कसलं बघितलंस का?
एकदम पेंट दिल्या का बसलं किती लाल भडक असं नुसतंच पातेल झालं.
ही लगा वरची वर बसलंय बरं का, वरची वर बसलंय.
वरचीवर लावू नका रे, वरचीवर लावू नका,
यावर आवर वरडायला लागली ती.
फक्त माती आत पडून देऊ नका पातलात.
हे आवरा लवकर वरडायला लागली ती पोर. प्रेम आवर रे. एकाच एका जागी लावून इकडे खाली लावून होत. आवर लवकर.
हे पाणी पाहिजे का एवढ्यात नाही रे होत. ही बघ वरच वर झालं.
पाणी नाही आता घ्यायचं एवढाच असं फिरव लवकर.
अरे पाणी पाहिजे. अरे येड्या लेअर नाही बसली ह्याच्यावर.
अरे नाही लागत.
काळ जर पडलं का नाही नंतर पातील नाही भेटायचं.
अरे नाही रे एवढं पडत का लेअर बसले ह्याच्या बघ.
हो झालंच.
तिकडून आवाज यायला लागलाय झालं काय म्हणून, पण पात्याला काय रंगना झाले
पातीला काय रंगना झालंय आमचं बघा. हे चल.
नाही बाबा. नीट लाव प्रेम्या माती,
हे सावते रे
हा
नीट लावू दे माती ग बस, शिव्या काय लागतील त्याला परत.
घे तिकडे जरा. चल चल माती घेतल्या मी हातात ये.
तर अक्षरशः आता पातेल्याला माती लावून झालेला आहे.
पातील एक नंबर दिसतंय काय म्हणत.
पातेला टॉपचा विषय झाला.
पातीला नाद नाही करायचा. त्या वरची प्लेट आहे बघ.
पात्याला असा नाद नाही करायचा, पण सपला विषय. अक्षर तुम्ही बघू शकता लाईटीची व्यवस्था मी अशी केलेली आहे. लाईटच नाही तर व्हिडिओ पण चांगला येणं झालाय. बघू शकता हो चंद्र बघू शकताय तुम्ही.
चंद्र दाखवलास का नाही? चंद्र चंद्र बघा, चंद्र.
अक्षरशः चंद्र आम्हाला टॉपचा विषय.
चंद्राच्या चांदणीमध्ये आम्ही हे का नाही बनवायचं.
चंद्रामुळे चंद्राच्या उजेडातच आम्ही व्लॉग शूट करायला लागलोय. चिकन मी आहे, चिकन घेतलंय आमच्या थाटी घेतल्या, झाकण घेतलंय, सॉरी झाकण
झाकण आता झाकण घेऊन पळून जाऊ का मग? हे आमचा आचार कटाला किती उशीर झालं रंग कलर.
चालू आहे.
ते बघू त्याला.
आयुष्यपत सपला की शे मार्केट जाम झपूक झपूक चालू नुसतं इथं.
अरे कसा आहे कलर, कसा आहे?
जा पोचून झाला. सोडायचं चिकन, चल.
कसा आहे?
लय गेलं काय झाला?
त्या चिराच्या इथं माठ लावले बहुतेक.
भैया टॉपचा विषय हो, बागा टॉप.
ठेव ठेव
बस इथं.
बसते बस आईचा
अर
थांब थांब, तुला म्हणत होतो वर चढवाय नको.
ह्या मापासाठी झक मारतो मी. थांब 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 थांब.
थांब थांब थांब.
ते नाही ते नाही ह्याच्यात
हा
हम्म, हे अय, हा हा बस झालं, सोड.
अडतंय.
हा ठेव पातळ ठेव.
ते हे करतो की हे करतो मी ऋषा की वरती दगडी इकडं.
तुझ्याकडे
हम्म, ओके.
हे का वर दगडच काढा, ऐका माझं, वरती दगड काढा, लय उचललंय.
दगड बसेल का?
लय लय उच करू नका रे.
दगड काढ वरली मी सांग मला.
ते तापलंय बघून.
हम्म, ठेव.
जाळ बसला पाहिजे त्याला चांगला, लय उच
दगड फुटला काही.
हम्म, हे दगड लागतोय का बघूया.
केला बसला पाहिजे.
हा, हे लागतंय,
नाही लागत.
ए जमलंय जमलंय.
हे लागतंय, हे लागतंय जरा.
तिथे एक माग
घे घे हा माग कवर कर.
याची पाय
ते लय मोठी झाले.
आणि इकडे चिप.
थांब.
हा, ओके, ती साईड घातली. हा, हम्म, ओके, बस झालं.
अहो तू जेवण टॉप झालं पाहिजे बरं का,
दुसरं पाणी.
होतंय होतंय.
बागा टॉप झालं पाहिजे.
बागा टॉप.
बागा टॉप आमचा,
काय तुम्ही
माती लागाय.
हे काढलंय
बागा टॉपचा आचार आहे बरं का आमचा ह्यो अवधूत रामखंबे.
ग्लास आणले पहिले, इथलंच ग्लास आहे ते.
नजर तिकडं नुसतं
अवधूत रणखंबे बघू शकता, यो पाणी प्यायला लागलाय वाघ आमचा.
ए ना नाही ए स्क्रॅप आहे ग्लास बरं का.
हात लाल भडक झाली त्या काही माती.
अरे हे तांब्या आणलं की तांब्यात की
अरे ही पाणी खर्चू नका र चिक्या, प्यायला पाणी नाही सापडणार परत.
अरे एवढं पाणी नाही लागत रोहित रे आपल्याला.
तांब्यात घे की तांब्यातनं.
तिथे काय कलाप नको लय घालू दूर होते.
तांब्या कुठं आहे?
तांब्या आहे की पिशवीत घ्या.
अरे मग चावी कशाला आहे?
तांबे कुठं तर पिशवीत आहे बघ.
अक्षरशः पातीला काय चुल पेटना झाल्या नीट आमची
हे तेल टाकू का?
थांब थांब एक मिनिट थांब जरा.
कुठले तर पिशवीत आहे बघ की.
गड्या आमचं. अरे जाण आणलंच नाही ना जऱ्या,
त्या बघ
आणलं की जाण.
आणलंय की बाबा.
एकच लाकूडा दिसायले.
आ, हे काय
तो इकडं आहे बघ ते काय
ए चाकू आणलं डीजे एक एक कांदा काप.
हाय की रे, जाण आणलंय, चिक्कार आणलंय.
चाकू आणला बघ मी आणला कुठं
धुक्या जेवतो ना कशाला धुवायला लागला?
नाही आणली चाकू
ह्यांची गडबड चालू आहे, हात धुवायचं याचं बघा, हात हात दाखव रे.
चाक कांदा हात बघ, हात लाल.
आपल्याकडे पाणी जार एवढाच आहे.
हात लाल भडक झाली तर भावाची शेवटी. अवधूत रणखंबे आचार्य आमचे आहेत,
यात नाही कांदा, चिरलेला कांदा आणलाय ना.
चिर ए चिरला नाही कांदा, कांदा
त्यांना सपोर्ट करणारे नजरू
ए का चिरलेलं नाही आणला चिरायचा
कांदा चिरायला
ऋषी
इथं.
दोन चिर कांदा.
डीजे श्रवण. चिक्याचं बघू शकता तुम्ही, डोळा चिक्या डोळा दाखव,
ए लय आडनाव बिडनाव घेऊन नका, नाव फक्त घ्या ऐका माझं.
काय लागा येऊ डोळा बिळा दाखवा.
तुम्ही लागा ना आवाज गेला भंडारी लागा.
ए बद्द सारखी
तो बघा आमचा गडी म्हणून
हात बघितला का?
अरे ग्लास टाका तिकडे.
हात हाय हात बघितला, मेहंदी लावल्या का हात झालाय लागा.
हात लाल भडक झाली ती.
कुठं एक बाग
ग्लास धूर होतोय, ग्लास टाक.
खराब झाला ग्लास.
चूल पेटवाय मला बसायला लागते, काय गणित कळण झाली.
नाही.
विषय सगळा होते, फक्त मी सांगाल टाकायचा मटेरियल झालं.
आचार्य सांगेल तसं टाका.
शी बहुतेक तुम्ही आणले
अहो, माती काढ.
बाजल बाजल.
पाणीपुरीचा मसाला दिसतोय मला, ग्रेव्ही.
माती आहे तशी. नाही तर अवघडून बसायचं, नाही तर खार लागायचं.
आवरा आवरा.
नजरुद्दीन ऋषा तेल टाक बाबा.
ए काम कर ऋषा, तेल टाका लागलीस कांदा कापूस.
चाकू दुसरं कुठं?
चाकू तिथं आहे की, चाकू आणला की मी ते चाकू.
बघून बसा साईडला इकडे तिकडे जरा.
एवढं दाखव की पात्राचं तेल टाकायला लागलं.
भैया शपथ टॉपचा विषय
सगळं टाकू का पुन्हा ठेवू का डायरेक्ट गिरवी
टाक टाक सगळं टाक,
माव दे तिथं माती.
करा?
तुम्ही बघू शकता, तुम्ही बागात टॉपचा आचार्य आपल्याकडे आहेत सगळं.
डायरेक्ट ग्रेव्ही करा टाक.
अवधूत भाऊ
माझी अपॉइंटमेंट भेटत नसते, मी सहज येत नसते या.
यो भेटतच नाही, यो अंबानीच्या लग्नात आचार्य होत होता.
हो
आम्ही तिकडच गेलो.
आम्ही तिकडेच गेलतो.
म्हणून तर त्याच्या बायको डिवोर्स झाला.
तिकडं कसं आहे माहितीये का, त्यांनी आपले स्पेशल डिश काय होतं तिथं दादा?
आई जवळ
ए ती माती काढ जरा.
काय होतं स्पेशल?
मटन खाली पली
ते आलं सगळं.
नाही नाही आरती मेन काय होतं, पनीर काय होतं आपले?
खाली पडी. ए चाकू.
पनीर.
दालचा राईस
पनीर दालचा राईस, पनीर दालचा राईस. आबरू काढायला लक्ष्मी चाललं तेव्हा साईडला तरी आलाच नाही बघत आता वाटायलंय मला.
ए, कांदा कसा एवढा पाहिजे पाहिजे का अजून बारीक
बारीक
कांदा
बारीक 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 बारीक
बारीक
भैया भागा टॉप कांदा चिर.
बारीक पीस कर, बारीक बारीक पीस कर. अरे दादा बारीक बारीक.
बारीक बारीक करतो.
कांदा कापणार कुठनं बोलवलं माहिती का?
अरे एवढा शिजल का लवकर डीजे?
कांदा कापणार आचार्य बघू शकताय तुम्ही.
अरे करू थांब, बारीक करतो की रे, करून देतो की तुम्हाला, देतो रे तुम्हाला करून.
तसं बारीक नाही, असंच बारीक बारीक काप करायचं. ठीक आहे,
असं जर आपलं काम चाललं जर राहिलं तर मला वाटतंय आपण जेवू शकतोय दोन वाजता.
काय अडचण नाही, अशा नाही होऊ शकते आपलं, काय अडचण नाही.
हा तुला हा हॉटेल मध्ये न्यायला पाहिजे कुठल्या तर.
ए बाबा, तू हॉटेलवाले कर.
मसाला ग्रेव्ही
आहे काय शंभर रुपयाचा
पाणीपुरी आहेत.
का ए वा का कांदा लसूण.
घरात गेलाय
हो
भैया आम्ही बसून केलेला आहे.
तुम्ही काय तुम्ही कातरले नाही तेव्हा आम्ही करतो घरात.
काय घाला, ह्याची भाजी शिजत होती, तास झालं भाजी
कॅरा टाकलेस का त्यात?
अरे पण तू कशा शिजवाय गेला होतास मग?
शिजत होती.
तिची ती होतं नाही करायचं तर आलं काय लसूण आमचं कोण शिजवतं कापायचं कोण होतं?
दोघं पळत गेली रे गाडीवर, मला थांबली पण नाही.
तुम्ही लगा पिशवी टाकला तसं कातरलाय तुम्ही.
पिशवी तर आत तर कुठं आली पिशवी टाका
माती लागली होती लागा.
एक घे कांदा जर बस
नजऱ्या
हे नाही का
आता तुम्ही कालवणाची प्रोसेस चालू झालेला आहे.
हा तो एवढा कांदा
कापकी
पहिल्यांदा कांदा पडलेला आहे.
बस बस बस.
खायला आहे का?
अवधरण खंबे यांच्या
ए
खायला काय नंतर.
मार्गदर्शनाखाली चालू आहे सगळे
एक काम कर,
नजऱ्या आळणी नाही करायला, डायरेक्ट कालवण करायला.
प्रोसेस.
हे धरो की धर,
पर्यंत जेवण बनवायला चालू झालंय.
कांदा काय पाहिजे
जरा ये टाक.
ग्रेव्ही टाक,
आणि आता बघा रेसिपी बघा नुसती रेसिपी.
पण तर धुवा झाला लागा.
अशी रेसिपी आहे का नाही तुम्हाला कधीच कुठे भेटणार
रेसिपी
काय करायचं?
नाही.
ही कुठंच भेटणार नाही बागा टॉप.
ग्रेव्ही नेक्स्ट ॲडिशन ग्रेव्ही टाकायचं आपण.
बनवणार काय होतो, ग्रेव्ही का कालवण?
Gravy gravy हो टाका.
gravy.
पाणीपुरी मसाला टाकलेला आहे बघा ह्यो.
ए अंगावर उडल.
पळी धरते, पळी लावा आडवी. वर वर धर, वर धर पागल.
चिक्या हात्यानं पातेल धर की तेवढे.
हातानं हातानं धर मग तुला काय
हातानं हातानं.
हाताला काय काय पक्कड आहे.
अवघड आहे ती काम लागा.
ए ठीक आहे, गाडीत कापड आहे बघ माझ्या,
ए तांब्यातलं पाणी घे आणि ह्यात कर.
ए एक एक कोणतरी हेल्पला घ्या बरं काय,
चटणी आजूर बाजून घ्यायला पाहिजे.
हा
जमलिंग होऊन देऊ नका.
आहे का?
चटणी घेऊ एक बाजून टाक.
आपलं ते चार्जिंग राहिले का रे
पाणी ओतून
बघू शकताय तुम्ही आमचं
ए कापड माघारी द्या पण.
पाणी त्यात पाणी ओतून घे आणि बाजूला ठेव पिशवी.
अवधरण खंबे मेन आचार्य, त्यांच्या अंडर खाली प्रेम काळोखे,
बाबा?
हे यात पाणी ओतून ठेव.
त्यांच्या हाताखाली ऋषी
बॅटरी चार्जिंग आहे का त्याच्या? उतरले
कोणाच्या?
ते प्रेम चालू
त्याच्याच की
हाय का रे?
कर जरा.
नळवी
आला का डीजे मोठा बल असताना तुला का मग ह्याच्यावर कशाला तू लागा लोड द्यायला लागलाय लागा
बोल नाही, कुठं आहे तो बोल?
तुमच्या मीठच घे, मीठ मीठ घे, मीठ
ही
चिकन टाकलं टाकून मीठ
मीठ.
इकडे दे त्याला, आपण चार्जिंग लावूया थांब.
मीठ टाक.
चार्जिंग लावा त्याला.
ए मीठ लय टाकून खरा करू नको.
नजरो नजरो हा असा माणूस आहे की आमच्या प्रत्येक कार्यक्रमात हजर असतोय, न बोलता येतोय वाघ. ह्याला म्हणते ते खरी दोस्ती आमची.
हे बघ हे.
सपला विषय या टॉपचा विषय.
हा
डीजे फक्त लाईटचा भाव अशी धर, टॉपचा विषय होतोय.
ओके. ए ती बंद करा, जेवताना लावाय ती.
ये तर
ए
होय होय.
ए जेवताना मी काय तिकडे बसलो, काय अडचण आहे रे?
थांब की ठेव इथं.
कशाला कशाला
बसू दे ऐका, रस्त्याच्या पलीकडे झालं जरा.
ए बस इथं.
जेवायला?
हम्म
जेवायला बसून कुठे बी अगोदर इथं बनवूया.
ए ती लाईट बंद कर,
बंद कर की तुझा अरे
हे जराशी लाईट बंद करू.
स्विच बंद कर,
चिक्या स्विच बंद कर गाडीत त्याच्या.
ती जेवताना लावूया.
बरोबर आहे.
जाळ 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 घाला की.
अक्षरशः अशी ग्रेव्ही झाली का नाही हे तुम्ही बघितले बी नसशील, पण ते आम्ही करायला लागलोय.
कसा आहे उजेड हे हे पण आता वर उजेड आहे. सुट्टी नोट.
अवधूत भाई, डबल डबल वन्स मोर.
सुट्टी नोट कसा होता होता डॉस मध्ये?
ती चायनीज करते तिकडे, थाड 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 नुसतं करायचं.
अवधूत रामभाऊची तुझी एकदा मला स्टेप बघायची अवधूत अवधूत रामभाऊ हलक्यात नाही हो दे अवधूत एक झाले पाहिजे स्टेप.
हा, हा, अवधूत, हा, लाईट पड, लाईट पड.
कुणाच्या ह्याच्या तोंडावर?
हा, ह्याच्या तोंडावर लाईट पड.
लागा एक नंबरचा आचार्य लागा मी. तुम्ही हलकत करताय मला.
ही आचार्य तुम्हाला कुठेच भेटणार नाही ती.
काय लागा प्रेम स्टँड आणतो म्हटलं ना, आणलं नाही.
लागा प्रेम्या.
स्टँड काय गेलो गावलंच नाही स्टँडला.
मग
मला म्हणतो बाहेर ठेवलंय.
आम्ही दिवसभर स्टँड हुडकायला लागलो, गावलो नाही.
लगा लावून ठेवलं असतं ना माहिती बॅटरी. काय बोलायचं ते बोला.
बघू शकता तुम्ही, पार्टीचं नियोजन चालू आहे आमचं.
हा? जळ- जळ-
हे राहून दे, राहून दे, सोड धर तुम्ही.
ए, लाईट कमी आली का नाही बंद करून चालू करायचं.
नजरा तुला घे हॅलो.
अरे जरणार आहे ती.
हे बाबा, चटणी कमी टाका बरं का, चटणी अवधूत कमी टाका.
ए शंभर ग्राम आहे.
अंदाज घेऊन चटणी टाका अवधूत.
दोनशे ग्रॅम.
कारण की चटणी जर लय झाली.
दोनशे शंभर ग्राम टाक.
काय अवघ्या मागच्या वेळी तुझ्याकडे आणले माहिती एक्स्ट्रा चटणी.
खाऊ दे की पोरासनी.
शंभर ग्राम अं, शंभर ग्राम टाक बरोबर.
पुढल्या पार्टीला होईल.
अवधूत मसाला असा शिजलाय की असं वाटायला असाच खावा.
तुझ्या अंदाजाने घाला बरं का चटणी.
हे हे तुम्ही बघू शकता ग्रेव्ही या अवधूत शिवाय कोण बनवू शकत नाही, भागातला कोण बी उद्या आचारी.
ए ठीक आहे, अं, पा झाकण घे, झाकण घे.
एवढं काय होतं तेव्हा?
एवढं काय होतं तेव्हा? अरे काय खाते तिथं?
झाकण झाकण घे, झाकण घे. झाकण कुठं आहे?
ए अरे झाकण, अरे झाकण आहे.
अरे झाकण द्या की रे, झाकण लागा तुम्ही घेऊन बसलाय.
नका बसू.
हात कशाला गांडी लागली?
पाणी पाणी
अपशब्द वापरू नका रे.
कंटिन्यू चालू ठेवायचं असं पंखा, म्हणजे काय होतं, जाळ इजत नाही.
मशीन आणली असती पण लाईटर नाही.
बारकी लाकडं पण नाही ते घालाय कुठं.
राहू दे, एका लाकडा तुला वाटतंय चिकन शिजल.
अरे शिजते रे, पण आता हे जाळ नाही बरोबर आहे. चिकन बी जास्त होतंय.